आज आपण पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली पोलीस भरती सन 2019 दिनांक 23/9/2021 रोजी झालेला पेपर पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 26, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा ऐरावत रत्न थोर. 39, त्याशी अंकुशाचा मार या कडव्याचा अलंकार कोणता? पर्याय यमक, अनुप्रास, दृष्टांत, रूपक. उत्तर दृष्टांत. प्रश्न क्रमांक 27, मराठीत किती वचन आहेत? 1, 2, 3, 4. पर्याय क्रमांक 2, 2. प्रश्न क्रमांक 28, मी रोज काम करत जाईल हा वाक्यप्रकार कसला आहे? साधा भविष्य भविष्यकाळ, पूर्ण भविष्य भविष्यकाळ, अपूर्ण भविष्य भविष्यकाळ, पूर्ण भविष्य भविष्यकाळ. पर्याय क्रमांक 4, पूर्ण भविष्य भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक 29, गंभीर या शब्दाचा विरुद्धार्थी अर्थ काय? अवखळ, सांब, असुर, अज्ञान. पर्याय क्रमांक 1, अवखळ. प्रश्न क्रमांक 30, आधी शिदोरी मग टिंबटिंब. पर्याय जेजुरी, मजुरी, हजेरी, कोरी. पर्याय क्रमांक 1, जेजुरी. प्रश्न क्रमांक 31, कमलनयन रामाला पाहून सीतेला आनंद झाला. सदर वाक्यात अधोरेखित शब्दाचा समास कोणता? द्वंद्व, बहुव्रीही, अव्ययीभाव, तत्पुरुष. पर्याय क्रमांक 4, तत्पुरुष. प्रश्न क्रमांक 32, यथेष्ट, यथ प्लस इष्ट, यथा प्लस इष्ट, य प्लस थ इष्ट, यथाई प्लस ष्ट. पर्याय क्रमांक 2, यथा प्लस इष्ट. प्रश्न क्रमांक 33, गुरांचा समूह म्हणजे? खिल्लार, कळप, पुंजी, रास. पर्याय क्रमांक 2, कळप. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी अवतरण चिन्ह कोणते? दुहेरी अवतरण चिन्ह, अल्पविराम, स्वल्पविराम, विकल्पचिन्ह. पर्याय क्रमांक 1, अवतरण चिन्ह. प्रश्न क्रमांक 35, तो चित्र काढतो हे वाक्य कसले उदाहरण आहे? कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, यापैकी नाही. उत्तर कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक 36, आई चाकूने भाजी कापते या वाक्यात कोणता शब्द करण विभक्ती दर्शवतो? आई चाकूने भाजी कापते. उत्तर पर्याय क्रमांक 2 चाकूने. प्रश्न क्रमांक 37, अचल, स्थिर, चंचल, मोठा, स्त्री. पर्याय क्रमांक 1 स्थिर. प्रश्न क्रमांक 38, वासरू या शब्दाचे लिंग काय? पुल्लिंग, स्त्रीलिंग, बाललिंग, नपुंसकलिंग. पर्याय क्रमांक 4 नपुंसकलिंग. 39, गायचे अनेक वचन गाय, गाया, गायी, गायाई. पर्याय क्रमांक 3 गायी. प्रश्न क्रमांक 40, धावणे आरोग्यासाठी चांगले असते या वाक्यात क्रियापद कोणते? धावणे आरोग्यासाठी चांगले असते. पर्याय क्रमांक 4 असते. प्रश्न क्रमांक 41, मी आज स्वतः काम करणार आहे या वाक्यात आत्मवाचक सर्वनाम कोणते? मी, काम, स्वतः, आहे. पर्याय क्रमांक 3 स्वतः. प्रश्न क्रमांक 42, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास टिंबटिंब असे म्हणतात. सर्वनाम, विशेषण, विभक्ती, वचन. याचं उत्तर सर्वनाम नाही तर विशेषण आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास विशेषण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 43, ज्या समासात दुसरे पद महत्त्वाचे असून समासाचा विग्रह करताना गाळलेला शब्द विभक्ती प्रत्यय लिहावा लागतो त्यास असे म्हणतात. पर्याय क्रमांक 2 तत्पुरुष समास असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 44, सिंहाच्या आवाजाला काय म्हणतात? गर्जना, चिवचिव, फुसफुस, कावकाच. पर्याय क्रमांक 1 गर्जना. प्रश्न क्रमांक 45, अति तिथे डॅश डॅश स्तुती, फुर्ती, गती, माती. पर्याय क्रमांक 4 माती. प्रश्न क्रमांक 46, अक्कल खाती जमा या म्हणीचे अर्थ रागावणे, खूप संतापणे, खूप आनंदी होणे, नुकसान होणे. पर्याय क्रमांक 4 नुकसान होणे. प्रश्न क्रमांक 47, साधारणपणे मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहिली जाते? रोमन, गुरुमुख, देवनागरी, ठाण. पर्याय क्रमांक 2 देवनागरी. प्रश्न क्रमांक 48, 10चा 10वा घातांक, कोटी, अब्ज, दशकोटी, दश अब्ज. पर्याय क्रमांक 4 दश अब्ज. प्रश्न क्रमांक 49, अशुद्ध शब्द कोणता? पक्षी, नवीन, ऊस, त्याग. ऊस. प्रश्न क्रमांक 50, सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आकर्षक, मोहक, कुरूप, प्रसन्न. कुरूप. धन्यवाद.